पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील मानवी वसाहतींमध्ये बिबट्यांच्या दहशतीचं वातावरण असताना मुंबई आणि ठाणे परिसरातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात मात्र बिबट्या आणि मानवी वसाहतींमध्ये सहजीवन दिसतंय. वनविभागाच्या योग्य नियोजनामुळे आणि उद्यानात मुबलक अन्नपाणी उपलब्ध असल्यानं येथील बिबट्यांची मानवी वसाहतीतील भटकंती थंडावली आहे. वनविभागाच्या योग्य नियोजनामुळे हे चित्र निर्माण झाले. ठाणे आणि मुंबईच्या विस्तृत जागेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पसरलंय. उद्यानाचं क्षेत्रफळ 10,695.41 हेक्टरमध्ये पसरलंय. या उद्यानाच्या भोवती दाटीवाटीनं नागरी वसाहती उभ्या राहिलेल्या असतानाही या वसाहतींच्या अगदी काही मीटर अंतरावरील जंगलात मुक्त वावरणारे बिबटे आणि माणसांचा आमनासामना होताना दिसत नाही. क्वचितच एखाद वेळेस मानवी वसाहतीतील भटक्या श्वानाची चाहूल लागली तर तो त्याच्या शिकारीसाठी तिथे येतो. तसंच कोणत्याही माणसाला काहीही त्रास न देता आपल्या अधिवासात तो निघून जातो. एवढेच नव्हे तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी पाड्यातील लोकांनाही त्यांच्याकडून इजा पोहोचवण्याची कृती घडत नाही. येथील आदिवासी आणि बिबटे जणू जगा आणि जगू द्याच्या नियमाप्रमाणे वागत असल्याचं चित्र आहे.